हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर चला आज डबल पुन्हा एकदा म्हणजे वटसावित्री पौर्णिमेलाच पुरणपोळ्या खाल्लेल्या आहेत आणि आज डबल एकदा पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे लहान्या भाऊजाईच्या हातचा. तर इथं पुरण शिजत आलेलं आहे आणि आमटीची तयारी चालू आहे. भात पण शिजलेला आहे. मला बॅक कॅमेऱ्याने दाखवते थोडंसं. याच्यात तुझी पद्धत छान झाली की मशाला.
हम्म.
मला वाटलं हे होतं की नाही काय माहीत.
एवढं पडलं असं.
ह्याला तर वाटायची पण गरज नाही जास्त.
हम्म.
मस्त झालं की तवाच होत असेल. मी असं गुळाचं 2-3 बरे केलेले. कधी कधी आमच्या सासूबाई करायचे असं कधी कधी, कारण त्या जास्त करत नव्हत्या, पण कधी तर केलं ना करायच्या.
नाही, मी ना
भाचीची इथं बी केलेलं मी बघितलेलं असं.
ते
त्यांनी बी काय करायचे, मोठ्या पातेल्यात शिजायला टाकायच्या आणि त्याच्यातच गूळ टाकायचे.
गुळाचंच करायचं होतं. नाही, मी गुळाचंच करणार होते, पण गुळ नव्हता ना, म्हणून मग म्हणलं.
माझ्याकडे होता गूळ, तुम्हाला गुळाचे आवडतात जास्त.
आम्ही गुळाचंच करतो. मी त्या दिवशी गुळाचंच केलेलं, गुळ नव्हता म्हणून मग पुरण केलं मी.
मस्त निघलं, गटवट झाले की ते का तसंच काढले ते तसं दिसत त्याच्यामध्ये.
हम्म. नाही, थोडंसं पाणी टाकलंय ना याच्यात.
अगं ह्याच्यावर उडायला बघ झाकून.
तेच म्हणलं हा ना, पळायला लागलं. हे बी उडायलं, ते बी उडायलं, दोन्ही बघा ना, सगळं गॅस भरून गेला.
हां भरलं ऑलरेडी, बऱ्याच भांड्यावर गेले ते. छान रंग आलाय आमटीला. कोणचं?
शेकी आणि तू जरा.
तर ह्या झालेल्या आहेत आमच्या पोळ्या. या खायला सगळेजण. तोच
कवा आमरस करायचा, कवा जेवण करायचे.
11 वाजता
आ?
आंबेच बाजारात येतं.
आ?
आंबे बाजारात आंबे.
आ?
थोडा गॅस वाढवायचा.
हां
भात कमीच वाढ जास्त भात. पप्पा भात खात नाही जास्त आणि आई मावशी खात्यात का नाही माहीत नाही. आपले माणसं खाते घेते नाही.
आले आले.
बाय जाय बरं, त्या चहा बनवून दे द्यायला.
आलेत खाली ते.
हा धरा. येऊ दे आता, इकडेच येऊ दे आता, धुऊ दे इथं हातपाय.
हे राहू दे, ड्रेस बदलून येऊ दे.
इथं धुऊ दे हातपाय.
त्यांच्या अंगावर ऑलरेडी एक चांगलं शर्ट.